नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओत. आज मी म्हणजेच इले पुणे येथे आणि एक दुग्ध शर्करा योग जिथे माझ्या मिसेसचे बंधू राहतात तर तिथे इले मी. त्यांच्या मुलीचा वाढदिवस हा आणि तर त्यानिमित्ताने म्हटलं आता आपण जर आलोच आहोत तर एक प्रेक्षणीय स्थळ येथील कुठलं, तर जवळपास साधारणतः तिथून दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर शनिवारवाडा. तर म्हटलं तिथे येऊन आपण भेटून तर जाऊ. आणि आपल्या महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक स्थळ शनिवारवाडा, हे माझ्या पाठी दिस बघत आहात तुम्ही, हा आहे शनिवारवाडा. तर आताच मी तिकडची एंट्री तिकीट काढली आहे, पास काढला आहे. सो आता आतमध्ये जातो आहे आणि भेट घडवतो, पूर्ण दर्शन घडवतो आतील. चला तर मंडळी, महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक स्थळ शनिवारवाडा तुम्ही पाहत आहात. हे दरवाजे आहेत, त्या दरवाज्यांची सुद्धा एक एक वेगळी रचना आहे, तुला तुम्हाला मी सांगणारच आहे. हे बघा
मंडळी, तुम्ही पाहताय आता हे शनिवार वाड्याच्या समोर हे एक मोठं पटांगण आहे आणि या पटांगणासमोर थोरले बाजीराव यांचा हा अश्वारूढ पुतळा आहे.
पर्यटक इथे नेहमी येतात, परदेशातले असो भारतातले असो.
किती
तुम्ही पाहत आहात अनेक परदेशातून देखील पर्यटक येत आहेत इथे पाहायला, येथील हा इतिहास जाणून घेण्यासाठी आपला महाराष्ट्रातील. आणि आपण आलो आहोत शनिवार वाडा. आता मंडळी आपण प्रवेश करतोय आतमध्ये. हे दिव्य भव्य असे हे दरवाजे आहेत, त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती देतोय मी. हे बघा, तिकीट काढले
Sure, sure.
हे दरवाज्यामध्ये बघा रचना कशी केलेली आहे. हे पूर्ण शंकू आकाराकर हे जे आहेत हे टोकेरी आहे, त्याला तीक्ष्ण आहेत धार. म्हणजे त्या काळी मंडळी तुम्हाला सांगतो मी, ते त्या काळी हत्तींच्या साहाय्याने दरवाजे तोडले जायचे. जर शत्रू आला असेल तर शत्रू त्याने आक्रमण करायचे, तर पटकन तोडता येऊ नये दरवाजे, त्यासाठी ही केलेली एक सुरक्षा आहे. हे तुम्ही पाहताय, हे बघा. त्यामुळे शत्रू हत्तींच्या साहाय्याने दरवाजे तोडणार नाहीत अशी यासाठी केलेली रचना आहे मंडळी. आणि तुम्ही दरवाजावर पाहताय, हे बघा इथे चंद्र आहे आणि तिकडे त्या दरवाजावर सूर्य आहे. म्हणजे एक दरवाजा जो अस आहे तो फक्त सकाळचा म्हणजे उघडला जायचा आणि दुसरा जो आहे हा संध्याकाळनंतर म्हणजे रात्रीचा. म्हणजे एकंदरीत अशी ही संकल्पना आहे, अशी रचना आहे दरवाजाच्या बाबतीत. आता आपण आत आतमध्ये जातोय, फॉरेनर सुद्धा आलेले आहेत. आपल्या महाराष्ट्रातील ही माहिती जाणून घेण्यासाठी, आपल्या ऐतिहासिक वास्तूंची माहिती घेण्यासाठी तिकीट विचारता माका. चला आता आपण आतमध्ये प्रवेश करतोय. आता आलेलो आहे आपण आतमध्ये. तुम्ही पाहता हे नयनरम्य असं दृश्य. आणि आता आपण वरती देखील जाणार आहोत. शनिवार वाडा. मंडळी वेळ कमी आहे कारण साडेपाच वाजता बंद होतो, म्हणजे सकाळी नऊ ते सायंकाळी साडेपाच पर्यंत. हे बघा साईडची तटबंदी बघा शेजारी, म्हणजे किल्ल्याच्या, म्हणजे हा जो वाडा आहे त्या त्याच्या शेजारी असलेली तटबंदी किती मोठी होती विचार करा. तुम्हाला जमेल त्या वेळात त्याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय मंडळी. आलोच आहे पुणे येथे, तर म्हटलं जवळ आहे तर आपण जाऊन तेथून एक ऐतिहासिक ही जी वास्तू आहे आपली महाराष्ट्राची, तर ती तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. योगायोग आलाय.
मंडळी, हे तुम्ही नीट वाचा. पेशवाईंचे वैभव शिखरावर असताना शनिवार वाड्यामध्ये सुमारे एक हजार लोक राहत असत. शिवाय अनेक लोक भेट देत असत. या सर्व लोकांना लागणाऱ्या पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी बांधलेला हा प्रचंड हौद. मंडळी, थोडंसं याला हे केलेलं आहे, परंतु हा खूप हौद मोठा होता. आपण जातोय पुढे. ही तटस्थ भिंत ही बघा किती मजबूत आहे त्या काळची बांधणी. आणि आता आपण इथे आलोय. हे बघा, त्यावेळची रचना बघा किती सुंदर होती मंडळी. हा दरवाजा नारायण दरवाजा म्हणतात त्याला. हा बघा नारायण दरवाजा. हे बघा, हा महाल होता मंडळी, तुम्ही पाहताय. आता आपण ज्या चारी बाजूच्या ज्या भिंती आहेत तटस्थ, आपण तिथे जाणार आहोत. So let's go, we are going there. मंडळी, वेळ कमी आहे, सूर्य मावळतीला आलेला आहे, पण जमेल त्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न मी करत आहे. बरेचसे पर्यटक आलेले आहेत आणि वेळ आहे cut off timing five thirty. मंडळी, थोड्याच्या स्वरूपात का होईना पण तुम्हाला थोडीफार माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी हा माझा ध्यास आहे आणि मी चाललो आता. आता मंदिराच्या ह्या, अ, माफ करा, ह्या वाड्याच्या ज्या तटस्थ भिंती आहेत तिथे आपण जात आहोत. सो चला मंडळी, ह्या पायऱ्या चढतो आहोत आम्ही. आणि हे बघा, मित्रमंडळी सुद्धा आलेली आहेत, पर्यटक.
इथे एकदा असं करू ते. हा ते वाला करूया.
आणि आता
इथं करूया इथं.
सुंदर असं दृश्य आहे इकडील. विचार करा मंडळी, त्यावेळेचं जे वातावरण असेल, त्यावेळेचा जो माहोल असेल, कशा प्रकारे असेल हे आपण अज्युमच करू शकत नाही. शनिवार वाडा.
ह्या बघा ना, बलाढ्य अशा तटस्थ भिंती, म्हणजेच एखादा माणूस म्हणजे नाही म्हणता म्हणता सात हे सहा फुटाची जागा आहे, एवढ्या जाड भिंती आहेत. हे बघा, युद्धाच्या वेळी येथे खूप म्हणजे मदत व्हायची या ठिकाणाहून शत्रूंशी लढा देण्यासाठी. आता पुढे जाऊया. इथून पायऱ्या आहेत का माहिती नाही, जर असल्या तर आपण इथून आता उतरू, कारण सूर्य आता मावळतीला आला आहे मंडळी आणि वेळ सुद्धा कमी आहे. साडेपाच वाजता निघायचं आहे, बंद होणार आहे मुळात. सो बघूया इथून रस्ता आहे का, आहे का? गेट आहेत तिकडे बंद केलेले आहेत. आता ह्या मार्गे जाऊन मंडळी ह्या भिंतींवरून जाऊन वाड्यामध्ये प्रवेश करणार आहोत. सो चला तर, इकडे हा स्तंभ आहे, तुम्ही पाहताय मंडळी, काय बोलायचं आता मंडळी. बघितलात आता या स्तंभावर नावं लिहिली होती, बरंच काही असे चित्र रंगवलेली होती, परंतु एक सांगू इच्छितो, आपली ह्या ऐतिहासिक वास्तू, गड किल्ले हे आपल्याला जपले पाहिजेत, कारण ही आपली संपत्ती आहे महाराष्ट्राची. सो आपल्या ह्या वास्तू जुन्या आपण जपूया, ही एक नम्र विनंती सर्वांना. मंडळी आता आपण वाड्यामध्ये येत आहोत. हे बघा, ही भिंत मी सगळ्या चालत चालत येऊन आता मी वाड्यामध्ये आलेलो आहे वरती. हे पहा, येथे किती कमानी बघा सुंदर आहेत, पर्यटक सुद्धा आलेले आहेत आणि एकंदरीत वातावरण सुद्धा छान वाटत आहे. सो बघा त्यावेळेचे नक्षीकाम, त्यावेळेची बांधणी किती सुंदर आणि सुरेख होती मंडळी. तुम्ही पाहताय पर्यटक येत आहेत. मंडळी हा एक अ, अतिथीगृह आहे. म्हणजे ज्यावेळी अ, शाही ज्यावेळी मोठमोठ्या अ, पाहुणे यायचे तर त्यावेळी इथे ह्या पाहुण्यांची सोय केली जायची. त्यांची उठबस इथे असायची, पाहुणे इथे असायचे, त्यांच्यासाठी आसने वगैरे इथे करून दिली जायची. आणि आता तुम्हाला हा नजारा दाखवत आहे, कसा वाटतो सांगा, कमेंट करा. हा बघा, एका दिशेला मावळता सूर्य साक्ष देत आहे संपूर्ण ह्या इतिहासाची. तुम्ही पाहताय मी आहे शनिवार वाडा. मंडळी थोडक्या स्वरूपात होईना तुम्हाला माहिती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, इकडच्या गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. किती सुंदर रेखाटणी आहे पहा ना, सुंदर रचना, मनाला मोहित करून टाकणारं एक प्रकारचं हे वातावरण, एक प्रकारचा हा महाल शनिवार वाडा. इथे एंट्री बंदी आहे इकडे, आपण जरा इथून प्रवेश करून पुढच्या दिशेने जाऊया. हे पहा, संपूर्ण लाकडी कमानी कशा प्रकारे सजवलेली आहे बघा, डेकोरेटिव्ह अँड क्रिएटिव्ह. मंडळी इकडच्या भिंतीमधील प्रत्येक दगड, वास्तूमधील प्रत्येक गोष्ट अजूनही साथ घालत आहे त्या इतिहासाची.
मंडळी, त्यावेळी हा वाडा खूप उंच होता. मंडळी, त्यावेळी हा वाडा जो आहे ना खूप उंच होता, म्हणजे जवळजवळ पाचपेक्षा अधिक मजले होते. परंतु आग लागल्यामुळे वरचे मजले जे आहेत ते जळले, नंतर ते त्यामुळे आता हे दोनच मजले राहिले. म्हणजे वरचा जो माळा आहे तुम्ही पाहताय तोच राहिला आहे आणि तो आता आपण जपतोय. खरंच खूप छान वाटतंय आणि मनाला समाधान वाटतंय. वेळ समाप्त झालेली आहे मंडळी, तुम्ही पाहताय आता. हे आपली मित्रमंडळी सुद्धा आलेली आहेत. मंडळी कुठून आलात तुम्ही?
हाय. हा, आम्ही जालना, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
कुठून आलात? वा वा वा, छत्रपती संभाजी. म्हणजे कसं वाटलं आता?
एकदम मस्त, एकदम भारी वाटलं.
आणि आपले ही ऐतिहासिक वास्तू आपण यालाच जपायची आहे, आपले गड किल्ले आपल्यालाच जपायचे, बरोबर ना?
यस, बरोबर.
धन्यवाद, thank you very much.
धन्यवाद. Thank you, thank you so much.
मंडळी, इकडच्या वास्तूमधील प्रत्येक गोष्ट, भिंतीमधील प्रत्येक दगड अजूनही त्या इतिहासाची जाणीव करून देत आहे, प्रत्येक गोष्टीची जाणीव करून देत आहे. अजूनही ते आवाज येत असल्याचा भास होत भास होतो. तर असं हे आपलं ऐतिहासिक स्थळ शनिवार वाडा. सो मी पण देखील आलो आहे पाहायला त्यानिमित्ताने, योगायोग झाला त्यामुळे. सो तुम्हाला देखील सांगतो, वेळ असेल तर या आपल्या ऐतिहासिक परंपरा, ऐतिहासिक वास्तू आहेत त्यांना भेट द्या, गड किल्ले जपा.
भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.